प्रकार दोन वयवारी, याचा प्रकार दोन. नवीन पेजवर बी चालू केलं तर चालतं, हा नाही बी करायचं असेल तर नको करा. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे. त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे. वेगळे बरं का, हे चालले पाच आणि तीन आठ, तीस भागिले आठ. त्याच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे. वयामधील फरक शब्दाला अंडरलाईन. तर ए चे आजचे वय काढा. तर ए चे आजचे वय काढा आणि प्रश्न लिहिला की फक्त वाचा आणि बोर्डवर पहा. पहिलं मी सांगतो आणि मग बाकीचे तुम्ही सोडवायचे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांच्या वयामधला फरक तीस वर्षे आहे. तर ए चे आजचे वय काढा. झालं? चला पहा, सिंपल तेच आहे, फक्त काय बदल झालाय पहा. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. किती? तीनास पाच आहे. सगळ्यात पहिले मी परत परत तेच सांगतो. ए चं वय जर आपल्याला विचारलं तर कितीच्या पाढ्यात? ए चं वय विचारलं तर कितीच्या पाढ्यात? मग आपल्याला जे ऑप्शन दिलेले असतील त्याच्यामध्ये त्या चार ऑप्शन मध्ये तीनच्या पाढ्यात जी बी संख्या असेल ते आपलं उत्तर. आणि जर दोन संख्या असतील तर मग उत्तर काढावं लागेल. त्याने विचारलं बीच बीचं वय सांगा सर, तर बीचं वय कितीच्या पाढ्यात? पाचच्या. बरोबर का? तो जर म्हणला सर ए आणि बीचं एकूण वय किती असेल तर ते कितीच्या पाढ्यात? आठच्या पाढ्यात. तीन आणि पाच आठ, आठच्या पाढ्यात त्या दोघींचं एकूण वय असेल. पण त्याने एकूण वय आपल्याला दिलंच नाही. तो काय म्हटला? त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष. फरक हे त्यांचं वय आहे ना, हे तीनच्या पाड्यातलं वय, हे पाचच्या पाड्यातलं वय, त्यांच्या वयाचा फरक किती रे? तीस वर्ष. म्हणजे आता समजा समजा याचं वय जर दहा असेल तर याचं वय चाळीस, बरोबर आहे की नाही? या दोन्हींच्या वयामधला फरक किती रे? ओ समजा बोललाय हा, हे उत्तर नाहीये. वयामधला फरक कसा समजतो? आता आपण आहे आपला मोठा भाऊ आहे, आपण आहे आपले वडील आहे, आपण आहे आपली आई आहे, आपण आहे आपली मोठी बहीण आहे. आपण फरक ठेवतो की नाही? आपण कसं बोलतो की हा माझ्यापेक्षा एवढ्या वर्षाने मोठा आहे, तो माझ्यापेक्षा एवढ्या वर्षाने लहान आहे, असा फरक ठरवतो ना. तसे हे दोन आता आहे, त्यांच्या वयामधला फरक किती आहे? तीस वर्ष आहे. आता फरक दिलेला असल्यावर आपण उत्तर कसं काढायचं?
फरक दिलेला असल्यावर आपण उत्तर कसं काढायचं? किती रे फरक? किती आहे? हे तर गणितातच दिलाय आपल्याला. भागेले या गुणोत्तरांची वजाबाकी केलं का? पहिले काय करत होते? पहिले बेरीज करत होते, कारण कारण या दोघींच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली होती म्हणून आपण खाली बेरीज करत होते. एकूण वय एवढं आहे तर मग आपण या दोघींची बेरीज करत होते, एक हिस्सा काढत होते, दोघींच्या खाली टाकत होते, ज्याचं विचारलं त्याचं उत्तर देत होते. आता वेगळं आहे, आता हा फरक आहे. फरक काय? फरक म्हणजे वजाबाकी. आपण म्हणतो ना याच्या डोक्यात फरक पडलाय, म्हणजे पहिले जेवढं होतं त्याच्यापेक्षा कमी झालंय. फरक म्हणजे काय? वजाबाकी. फरक म्हणजे काय समजतंय? मग आता वजाबाकी जी होईल ती गुणोत्तरात होईल. पाचातून तीन गेले म्हणजे दोन गुणोत्तरांचा फरक आहे. किती गुणोत्तरांचा फरक आहे? तीस भागिले दोन, तीस भागिले बे एक एक उरला, बे पंचे हा आला आपला एक हिस्सा. एक हिस्सा बरोबर एक हिस्सा बरोबर आणि दोन हिस्से बरोबर एक हिस्सा बरोबर. आता तुला काय विचारलंय ते पाय पहिले. तर ए चे वय काढा. मग आता ए चं वय जर तुला काढायचं असेल तर हा पंधरा उचलायचा आणि याच्या खाली फेकायचा. पंधरा त्रिक ए चं वय किती आलं? ए चं वय किती आलं? तो बोलला असता सर बी चं वय काढा, तर पंधरा याच्या खाली टाकला असता, पंधरा पाचे पंच्याहत्तर. एवढं करून सुद्धा आपण थांबणार नाही. आपल्याला पाहायचं या दोन्हींच्या वयाचा फरक तीस आहे का? मग करायचं पंच्याहत्तर वजा पंचेचाळीस, पाचातून पाच गेला, सातातून चार गेले, झालं. तीस दिला होता त्याने, तीस टॅली झाला. मग आपल्याला विचारलेलं एचं वय किती? पंचेचाळीस. बीचं वय किती? पंच्याहत्तर. फक्त एक विचारलं तेवढं उत्तर द्यायचं. समजलं? कोणा कोणाला समजलं? हा, परत एकदा पाय. हा फरकांचा प्रश्न आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे व यांच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे. यांच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे, तर ए चे वय सांगा किंवा काढा. मग अशा परिस्थितीत आपण काय म्हणतो, हा फरक आहे ना, हा फरक आहे ना, फरक भागिले गुणोत्तरांचा फरक. पाचातून तीन गेले दोन, तीस भागिले तोंडी बी तीस चे दोन तुकडे केले तर एक तुकडा तो आपला म्हणजे एक हिस्सा. पंधरा त्रिक. त्याने विचारलं बीच किती तर पंच्याहत्तर, फरक किती तर तीस. समजलं? सध्या उत्तर आपण काय देऊ? पंचेचाळीस. जे विचारले त्याचं उत्तर काढू. कोणा कोणाला समजलं? आता लिहि घे मग, आणि पुढचे सगळे गणित तुम्ही सोडवा.
आता हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, बेरीज दिली आहे का फरक दिलेला आहे. झालं झालं. दोन नंबरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास सात असून, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास सात असून त्यांच्या वयामधील फरक पंचवीस वर्ष आहे. त्यांच्या वयामधील फरक पंचवीस वर्ष आहे. तर ए चे आजचे वय काढा. तर ए चे आजचे वय काढा. ए बी गुणोत्तर दोनास सात. टोपली मार, हे पाय याला टोपली म्हणता. हे टोपली मारली की फरक किती तो लिहू. फरक पच्चीस साल, पंचवीस वर्ष. फरक लिहिला तू पंचवीस वर्ष भागेले गुणोत्तरांचा फरक, सातातून दोन गेले पाच, पंचवीस भागेले पंचवीस भागेले पाचा पाचा एक हिस्सा, एक हिस्सा जर पाच असेल, कोणाचा विचारलंय? एच, दोनाच्या खाली टाक, पाच दुनी एच वय दहा वर्ष असेल, बरोबर का? सांगू सांगू का? जमतंय ना? तीन नंबर. असं माझ्यासोबत व्हायचं की एक दोन गणित मला सांगावं लागायचे. पाय मग परत पाय, ए व बी च वय किती रे? दोनास सात, हे गणितात दिलंय. त्यांच्या वयाचा फरक किती रे? पंचवीस. त्यांच्या वयाचा फरक किती? ते तर गणितात दिलंय. हे तीन गोष्टी आपल्याला गणितात दिलेल्या आहेत. इथं लिहून घ्यायचं फरक पंचवीस वर्ष. पंचवीस लिहिल्यावर भागेला काय घ्यायचं तर दोन्ही गुणोत्तरांचा फरक, सातातून दोन गेले पाचा एक, पाचा पाचा, हा आपला एक हिस्सा आहे.
आता विचारलं कोणाचं आहे? एच. हिस्सा टाकला त्याच्या खाली, पाच दुनी दहा. याचं विचारलं असतं तर साता पाचा पस्तीस मधून दहा गेले टेन आलं. जर मी म्हटलं असता की बीच दोन वर्षानंतरचं वय काढा, तर तुम्ही किती सांगितलं असतं? बीच दोन वर्षानंतरचं वय काढा. हा, सदोतीस ना? पंचेचाळीस कोण बोलला? हा, म्हणजे हा प्रश्न सेम आज राहील, प्रश्न सेम हाच राहील, फक्त शेवटची लाईन मी काय विचारीन, बीच दोन वर्षानंतरचं वय काढा. इथपर्यंत सगळे येतील, नंतर कन्फ्युज व्हायला नको. या ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून, ए व बी काही होते का? दोन दोन अर्थ सांगतो एक गणित. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांच्या वयामधील फरक वीस वर्ष आहे. त्यांच्या वयामधील फरक वीस वर्ष आहे. तर तर ए चे वय काढा, तर ए चे वय काढा. चालते पटापट. ए च वय तीस वर्ष, ए च वय तीस वर्ष, तीन पाच, वयांचा फरक तीस. वयाचा फरक किती रे? तीस आहे का वीस आहे? तू तर तीस म्हणतोय. वीस, वयाचा फरक वीस भागेले गुणोत्तरांचा फरक दोन, वीस भागेले हा वीस भागेले दोन, एक हिस्सा आला दहा, मग दहा त्रिक तीस झालं. गणित क्रमांक लिहा. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर चारास सात असून, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर चारास सात असून त्यांच्या वयामधील फरक तेहतीस वर्ष आहे. त्यांच्या वयामधील फरक तेहतीस वर्ष आहे. तर बी चे वय काढा, तर बी चे वय काढा.
फरक किती वर्ष? तेहतीस. भागिले गुणोत्तरांचा फरक तीन, एक हिस्सा अकरा. कोणाचं विचारलंय? अकरा साते सत्तर. शेवटचा प्रश्न. जमताय का? जमताय का? पाचवा प्रश्न. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास आठ आहे, तीनास आठ आहे. त्यांच्या वयामधील फरक पंचेचाळीस वर्ष असल्यास, त्यांच्या वयामधील फरक पंचेचाळीस वर्ष असल्यास बी चे बी चे पाच वर्षानंतरचे वय काढा. बी चे पाच वर्षानंतरचे वय काढा. बी चे पाच वर्षानंतरचे वय काढा. वेगळा झाला का प्रश्न काही? काहीच नाही, उत्तर सेम तसंच काढायचं आहे, फक्त त्याच्यात काय वाढायचे तुले? पाच वाढायचे. तीनास किती आहे? आठ. गुणोत्तराचा फरक पाच. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास आठ आहे, फरक नाही नाही एक पंचेचाळीस वर्ष. फरक किती? पंचेचाळीस वर्ष. गुणोत्तरांचा फरक किती? पाच. पाच न मग कोण पाहिजे आपल्याला? बी. टाकला नऊ. एक हिस्सा किती आला आपला? नऊ. नऊ आठ आहे. येते तो कोणतं वय? याच आहे. आपल्याला काय पाहिजे? पाच वर्षानंतरच, प्लस पाच, सत्याहत्तर. वाढवायचे अजून गणित? गणित वाढायचे का अजून? तुम्ही नको बोला, बाकीचे नवे पोरं. अजून घेऊ का भाऊ या टॉपिकवर गणित? या प्रकार दोन वर गणित अजून वाढू का? पहिल्यामध्ये किती झाले होते? सहा. मग हे बी सहा करू. अजून एक सहा झाले ना, आता हे बी सहा करू. नाही तर पहिल्याला रागीन मग.
ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास आठ असून दोनास आठ असून त्यांच्या वया त्यांच्या वयामधील फरक अठ्ठेचाळीस वर्ष आहे. त्यांच्या वयामधील फरक अठ्ठेचाळीस वर्ष आहे. तर ए चे वय काढा, ए चे आजचे वय काढा असं म्हणा. ए चे आजचे जे आपण काढतोय तो कोणतं काढतो? आजचं. त्याला विचारणार आला तर तो विचारेल की एवढ्या वर्षानंतरचा काढा, एवढ्या वर्षापूर्वीचा काढा. जोपर्यंत तो विचारत नाही तोपर्यंत आपण आगोपणा करायचा नाही. दोनास आठ का म्हणजे गुणोत्तरांचा फरक सहा आणि फरक किती होता? अठ्ठेचाळीस भागिले सहा, सहा आठ एक हिस्सा आठ. कोण पाहिजे आपल्याला? ए. सहा दुनी आठ दुनी, उत्तर आलं सोळा. एच आजचं वय सोळा वर्ष असेल. इथे आपला दुसरा प्रकार संपला. वाचा तुम्ही पहिले गणित. हम्म बन पहिले सहा नंतरचे.